नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे Kartik Poultry Farm. तर मित्रांनो, आज आपला जवळजवळ 47वा दिवस आहे, म्हणजे आपला पक्षी 1.5 महिन्याचा होऊन गेला मित्रांनो. आणि याचे सर्व लसीकरण झालेले आहे. आपण पाहू शकता, आता आपल्याकडे 400 मिक्स माल आहे, नर आणि मादी. तर आज 47वा दिवस आहे आणि यांचं वजन 500 ते 700 ग्रॅमच्या आसपास आहे मित्रांनो. आणि विक्री चालू आहे याची. एकदम टॉप क्वालिटीचा कावेरी पक्षी आहे. अंड्यासाठी आणि मांसासाठी दोन्हीसाठी याचा उपयोग होतो मित्रांनो. आपण पाहू शकता, मादी आणि नर एकदम मस्त क्वालिटीचा आहे, फ्रेश आहे. तर कोणाला पाहिजे असेल तर आपण स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो, जरूर संपर्क करावा. आणि येताना कॅरेट घेऊन यावा मित्रांनो, म्हणजे मॉर्टॅलिटी होत नाही शक्यतो. आणि आपण कुठेही डिलिव्हरी करत नाही मित्रांनो, पोहोच देत नाही. ज्यांना कुणाला आवड आहे, सवड आहे, गरज आहे, छंद आहे, अशाच व्यक्ती येऊन माल घेऊन जाऊ शकतो. तर मित्रांनो पहा, कोणाला जर आवड असेल तर नक्की फोन करा. आपला फार्म हा अहिल्यानगर दौंड रोडवर मढेवडगाव या ठिकाणी आहे. तर आपण प्रतिनगाप्रमाणे याची विक्री करतो मित्रांनो. आपल्याला जो पसंत पडेल तोच आपण पक्षी तुम्हाला धरून देणार. तुम्ही सांगायचं आणि आम्ही धरायचं, अशा प्रकारे. तर मित्रांनो चला, किंमत तुम्हाला मी आल्यानंतरच सांगणार किंवा फोनवर. आपण प्रतिनगाप्रमाणे पक्षीची विक्री करतो. आपण कधीच किलोवर पक्षी देत नाही आणि ते परवडत नाही. तर चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करावा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना. आणि जास्तीत जास्त लाईक करा मित्रांनो, शेअर करा, सबस्क्राईब करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. धन्यवाद.